AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नेवासा तालुक्यातील नामांकित पत्रकार स्वर्गीय मांडण यांच्या अपघाती निधनाने संपूर्ण पत्रकारिता क्षेत्रात शोककळा पसरली आहे. स्वर्गीय मांडण यांच्या निधनामुळे स्थानिक आणि राज्यस्तरीय पत्रकार समुदायात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांचा अपघातात मृत्यू झाला, ज्यामुळे कुटुंबियांसह संपूर्ण तालुक्याला धक्का बसला आहे. या दुःखद प्रसंगात मांडण कुटुंबियांना सांत्वन देण्यासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे विविध पदाधिकारी त्यांच्या घरी उपस्थित झाले. संघाचे अध्यक्ष वसंतराव मुंडे यांच्या विशेष विनंतीनुसार प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी मांडण कुटुंबियांची भेट घेतली आणि त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर आरोटे यांनी कुटुंबियांच्या दुःखात सहभागी होत त्यांच्या पाठीशी असल्याचा संदेश दिला. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने कुटुंबाला आर्थिक मदत म्हणून धनादेश प्रदान करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर विश्वासराव आरोटे म्हणाले, स्वर्गीय मांडण यांचे निधन ही पत्रकारिता क्षेत्रासाठी अपूरणीय क्षती आहे. त्यांच्या कुटुंबियांना या कठीण काळात धीर देणे हे आमचे कर्तव्य आहे. धनादेश प्रदान करण्याच्या प्रसंगी पत्रकार संघाचे इतर पदाधिकारीही उपस्थित होते. त्यामध्ये पत्रकार संजय फुलसुंदर, इक्बाल शेख आणि इतर पत्रकार बांधवांनीही मांडण कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. स्वर्गीय मांडण हे पत्रकारितेत आपल्या निस्वार्थी सेवेसाठी ओळखले जात होते. त्यांच्या लेखणीतून समाजातील विविध प्रश्नांना वाचा फोडली जात होती. त्यांच्या अपघाती निधनामुळे तालुक्यातील नागरिकांमध्येही दुःखाचे वातावरण आहे. त्यांच्या आठवणींना उजाळा देत अनेकांनी त्यांच्या कार्याची प्रशंसा केली. पत्रकार संघाच्या वतीने कुटुंबाला दिलेल्या या मदतीमुळे मांडण कुटुंबियांना काही प्रमाणात आधार मिळेल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे.